महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वात आणि यांच्या खंबीर पाठिंब्याने राज्याच्या प्रमुख दिव्यांग सेलच्या महाराष्ट्र राज्य सो नीताताई धवन पाटील या परभणी दौऱ्यावर आल्या असता त्यांनी दादाचा निरोप की पक्ष बळकटीकरण करून दिव्यांग जो भाग आहे तर त्या भागाला आपल्याला सशक्त बनवायचे आणि आपल्या राजकीय घटकामध्ये त्यांना सामावून घेण्यासाठी हा चांगला उपक्रम ताईंनी राबवला आहे. माननीय अजितदादा पवार यांनी सूचना केल्या की प्रत्येक गाव पातळीवर जाऊन, तालुक्या स्तरावर जाऊन संबंधित दिव्यांगाच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्या पूर्ण करण्याचं एक मानस ही आमची राष्ट्रवादी करणार आहे. आणि त्यानंतरच दिव्यांगांना बरेच अडचणी आहेत तर त्या सोडवण्यासाठी प्रत्येक तालुका पातळीवर आम्ही आमचे सदस्य, जिल्हा अध्यक्ष ही निवड करण्यात प्रक्रिया चालू आहे.
मी दत्ता दिगंबर घोडके, मी राहणार मुदगल आणि मला आज आज अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस या दिवशी आपले जिल्हाध्यक्ष प्रदीप भाऊ भंडारे आज त्यांच्याकडून मला माझ्यावर विश्वास ठेवून आज मला पाथरी तालुका अध्यक्ष यांनी हे पद दिलं म्हणून मी त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद. आणि इथून पुढे राजूदादा विखेकर आम्ही आमचे आमदार त्यांच्याबरोबर पाठीशी राहून आम्ही सर्व दिव्यांग बांधव आम्ही सर्व दिव्यांगाची कामं करू आणि कुठल्याही प्रकारची आम्ही अडचण येणार नाही. दिव्यांगाचे प्रत्येक कामं आम्ही सदैव खंबीरपणे करू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.